शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज दिनांक आहे 4 ऑगस्ट 2025. आपण आलेलो आहे सिल्लोड भोकरदन तालुक्यामध्ये. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण US ॲग्रीसीडचा SW 412 हा मिरची लागवडीचा जवळपास 6,000 ते 7,000 झाडांचा प्लॉट या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघतोय. आणि एकंदरीत जर आपण बघतोय प्रत्येक झाडावरती तयार झालेला माल, या टाईपचा माल आज या ठिकाणी आपल्याला तयार झालेला आहे. हा तिसरा तोडा, हा बघा, हा तिसरा तोड्याचा माल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय. आणि या ठिकाणी माझ्यासोबत ठाणे पालघर येथील काही आपले शेतकरी बंधू या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना आता आपण हा प्लॉट दाखवला आहे. थोडक्यात आपण त्यांच्याकडनं त्यांचा अभिप्राय जाणून घेऊया आणि प्लॉट पण त्यांच्या हाताने बघूया. आता मला आता तुमच्या समोरचा प्लॉट दाखवा, इथे दाखवा. एक प्लांट स्ट्रक्चर जर आपण बघतोय तर पूर्ण बुडापासून फळ फांद्या निघालेलं आणि हे असा माल या ठिकाणी बघायला मिळतो आहे. आज माझ्यासोबत जे काही सगळी मंडळी आहेत, रवी भाई असेल, जतीनदादा असेल. दादा काय अभिप्राय आहे? आपण आता हा प्लॉट बघितल्याच्या नंतर काय अभिप्राय आहे तुमचा, काय म्हणणं आहे?
व्हरायटी चांगली आहे.
व्हरायटी चांगली आहे.
चांगली आहे. थोडंसं जोरात बोलूया, काय चांगलं वाटतंय रवी दादा?
मार्केटला चालणारी व्हरायटी पाहिजे. फळाची फिटिंग वगैरे चांगली आहे, लांबी आहे व्यवस्थित.
बर.
गौरीसाठी झाडाची जास्त हाईट नाही आहे.
इतर कुठल्याही व्हरायटीचं आपण नाव घेऊया, फक्त इतर व्हरायटी.
पात वगैरे भरपूर.
हां,
फळधारणा चांगली आहे,
फळधारणा चांगली आहे, झाडाची ग्रोथ चांगली आहे,
रेजिस्टंट पण चांगला आहे झाडांचा.
व्हायरसच्या प्रति सहनशीलता कशी वाटते?
चांगली आहे,
व्हायरसला पण सहनशीलता चांगली आहे.
खूप चांगली आहे. बाकीचे आजूबाजूचे प्लॉट आहेत त्याला भरपूर व्हायरस आहे. त्याच्यानं
आपण जे काही आजूबाजूला बघितले प्लॉट, त्यावर इन्फेक्शन आहे,
आहे आहे
इन्फेक्शन आहे या व्हरायटी थोडं कमी वाटतं,
व्हायरसचं इन्फेक्शन आहे. बर बर, कमी म्हणण्यापेक्षा नाहीच दिसत आहे.
नाहीच नाही दिसत नाही
नाही दिसत.
जसं थोडं पुढे या, आपण आता फार बारकाईने या ठिकाणी बघितलं, प्रत्येक फुलावरती ब्लॅक थ्रिप्स आलेला आहे, बरोबर आहे?
आहे.
आहे प्रत्येक फुलावरती ब्लॅक थ्रिप्स.
त्यांनी नुकसान काही केलं नाही मॅम.
तरीसुद्धा या व्हरायटीमध्ये आपल्याला ब्लॅक थ्रिप्सच्या प्रतीची जी सहनशीलता आहे ती मी प्रत्यक्षात या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्लॉटच्या रूपानं दाखवतोय. पण आज हे सगळे 10-10, 20-20 एकर मिरचीत करणारे तुम्ही लोक आहे, तुमचा अनुभव काय म्हणते की ही व्हरायटी ब्लॅक थ्रिप्सला म्हणजे जुमानत नाही किंवा ब्लॅक थ्रिप्सला बळी पडत नाही?
बळी पडत
बळी बळी पडत नाही आहे. त्याच्या प्रतीची सहनशीलता आपल्याला दिसून येते, बरोबर आहे ना? बरं, दुसरी गोष्ट, जो काही माल आहे तुम्ही आता हातामध्ये पण तोडलेला आहे, व्हिडिओत पण आपण दाखवला. यातील म्हणजे मालाची क्वालिटी काय म्हणते?
एक नंबर आहे.
हं? रविदादा काय म्हणते मालाची क्वालिटी?
चांगली क्वालिटी आहे.
चांगली आहे.
मार्केटला चालली पाहिजे आणि चालणारच असं आम्हाला वाटतं.
मार्केटला चालणार.
बरं.
तिखट पण आहे.
आता तुम्ही जसं पहिले म्हणला का जर मिरचीची किंवा व्हरायटीमध्ये रोगप्रतिकारक क्षमता व्हायरसच्या प्रती चांगली आहे, जे आपण बघतोय देठाला कुठं मिरची काळी पडलेली आहे?
नाही नाही.
दाखवा तुमच्याकडे किंवा तोडून पण दाखवा जे जे आहे तिथे कुठं खरचटलेलं आहे?
नाही नाही.
नाही. बरं, मिरचीचं आपण दाबून पण बघितले पूर्ण, मिरची काट्यावर चालेल?
चालेल.
पूर्ण आपण चार वेळेस चांगल्या पद्धतीने दाबून बघितलंय, काट्यावर चालेल. बरं, जी काय आहे रिंकल्स नाही आहे, स्ट्रेट मिरची आहे. शायनिंग वगैरे कशी काय?
छान आहे.
शायनिंग चांगली आहे. बरं, आणि एकंदरीत झाडावरती जी बेरिंग आहे, जसा काही झाडाला माल लागलेला आहे, उत्पादनामध्ये आपण बघतोय का तिसऱ्या तोड्याला आता 35-40 क्विंटलचा तोडा ह्या 6000 झाडात निघतोय. तुम्हाला काय वाटतं की उत्पादन कॅपॅसिटी मॅच करेल दादा? उत्पादन क्षमता आहे व्हरायटीमध्ये? हं? दाखवतोय. बर, आता हा जो व्हिडिओ आहे हा महाराष्ट्रात पण जाईल, पण सगळ्यात महत्त्वाचं आपल्या तुमच्या लोकांकडे जाणार आहे. तर आता या वर्षात तुम्ही स्वतः लागवड करणार आहे? करणार. तर चला, आपण बियाणं उपलब्ध करून दिलंच आहे आणि हा जो काही आज अनुभव किंवा अभिप्राय आपण या ठिकाणी यांचा सगळ्यांचा घेतला. मला तुमच्या झाडाच्या बाजूचा माल दाखवा परत एकदा. हे आहे US agri सीडचं SW 412. आज आपण कुठली व्हरायटी बघायला आलो आहे? कुठली व्हरायटी आपण बघायला आलो आहे आज?
412.
US agri सीडचं SW 412 number. धन्यवाद.